मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. यशवंत क्रांतीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शहरपदी हेमंत बोडके. आज बाळकृष्ण हवेली सभागृह, कोल्हापूर येथे झालेल्या यशवंत क्रांती संघटनेच्या बैठकीमध्ये संघटनेच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शहरपदी कोल्हापूर येथील हेमंत बोडके यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजयजी वाघमोडे साहेब यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख सुनील शेळके, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण आप्पासो मेटकर, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अमोल मेटकर, शाहूवाडी तालुका युवाध्यक्ष संजय डोईफोडे, तसेच सामाजिक कार्यकर्ते माश्री संजय पटकारे, लाडोदा संपर्क प्रमुख रामचंद्र देवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. यावेळी संजय वाघमोडे म्हणाले की हेमंत बोडके हा एक सच्चा समाजसेवक आहे. त्यांनी महापुराच्या काळात लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी मोलाचे सहकार्य, कोरोना लॉकडाऊन काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनसेवा केली आहे व कोल्हापूर परिसरात सामाजिक ऐक्य टिकवून ठेवण्याची ताकद तसेच त्यांच्याकडे असणारे मंडळाच्या माध्यमातून युवकाचे संघटन व आजपर्यंत करण्यात आले आहे. निवडीनंतर बोलताना हेमंत बोडके यांनी संघटनेच्या कार्याला पुरेसा असा वेळ देऊ तसेच संघटनेची ताकद कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात वाढवण्याचा विश्वास व्यक्त केला. सदर कार्यक्रमास पिंटू सातपुते, गणेंदे, दीपक जानकर, गजानन चौगुले कस्तुरे, किरण कमळकर, सागर पाटोळे, सरदार ठाकूर, जयवंत बरागडे, गंगाराम जोरे, राम खोत, भगवान खोत, विठ्ठल फोडे उपस्थित होते. व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा तसेच बेल आयकॉन क्लिक करा.